नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाची अशी रेसिपी पाहणार आहोत, चवीला तर छान लागणारच आहे आणि खातानाही कुरकुरीत लागणार आहे. अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये अर्धी वाटी भगर म्हणजेच वरवी घालून घ्यायची आहे. ही वरवी आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायची आहे. वरवी भाजताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाहीये. याचा हलका रंग बदलेल इथपर्यंतच ही वरवी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघा याचा रंग छान असा बदलला गेलेला आहे. आता आपण ही वरवी गॅस बंद करून बाजूला काढून घेऊयात. इथे मी एका ताटामध्ये ही वरवी बाजूला काढून घेतलेली आहे. ही वरवी आपल्याला संपूर्णपणे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. इथे बघा अशा पद्धतीने याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली पावडर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. ही संपूर्ण वरवीची पावडर मी यामध्ये काढून घेतलेली आहे. आता याच ताटामध्ये आपल्याला बटाटेही खिसून घालून घ्यायचे आहेत. इथे मी दोन बटाटे खिसणीच्या साहाय्याने खिसून या पिठामध्ये घालून घेणार आहे. हे बटाटे आपल्याला चांगले खिसूनच घ्यायचे आहेत. इथे बटाटे छान असे खिसून झाले की आता या पिठामध्ये आपण हे बटाटे एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आता आपण हाताने हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात. हाताने छान असं मिक्स होतं. हे मिश्रण छान असं घट्टसर झालं की यामध्ये चार चमचे शाबूच्या तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. शाबूच्या तांदळाचं पीठ करताना शाबूचे तांदूळ मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आणि मिक्सरवरती बारीक करून चाळणीने चाळून हे पीठ तयार करून घ्यायचे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे. आता हे दही घातल्यानंतर यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. हे मिश्रण आपल्याला घट्टसर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. इथे आपलं छान असं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ थोडा वेळ असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. पाच मिनिटानंतर बघा छान असं पीठ हे घट्टसर झालेलं आहे. आता आपण एकदा अशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि याचे पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. इथे संपूर्ण पिठाचे मी अशा पद्धतीनेच गोळे बनवून घेणार आहे. इथे संपूर्ण पिठाचे बघा गोळे तयार झालेले आहेत. आता हे तयार झालेले गोळे आपण असेच ठेवूया. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे गोळे अशा पद्धतीने बोटाला तेल लावून नाही तर पाणी लावून मधोमध अशा पद्धतीने होल करून घ्यायचा, म्हणजेच मेंदूवड्याचा आकार देऊन घ्यायचा. आता हा मेंदूवड्याचा आकार दिलेला गोळा पटकन तेलामध्ये सोडून द्यायचा. तेलामध्ये सोडताना लांब लांब सोडायचं, अजिबात चिटकवून सोडायचं नाही, नाहीतर ते एकमेकाला चिकटले जातील. अशा पद्धतीने बघा मी यामध्ये हे वडे सोडून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये वडे घातल्यानंतर लगेच हलवायचं नाहीये, थोडा वेळ आपल्याला हे वडे अशाच तळून द्यायचे आहेत, नाहीतर काय होतं उलटण्याने आपण उलटायला गेलं की वडे फुटतात. आता बघा छान असे वडे चिकटले नाहीयेत, तळून झालेले आहेत. अशाच पद्धतीने बघा आपल्याला हळूहळू करून हे वडे तळून घ्यायचे आहेत. याला रंग छान आलेला आहे आणि हा वडा क्रिस्पी झालेला आहे. आता आता आपण हे वडे बाजूला काढून घेऊयात. एका टिश्यू पेपरवरती मी हे वडे बाजूला काढून घेणार आहे.
अगदी कमी तेलकट असे हे वडे तयार होतात. चवीला तर खूपच छान लागतात, वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार हे वडे तयार होतात. आता राहिलेले वडेही आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. उपवासाला तेच तेच खिचडी भगर खाण्याचा कंटाळा आलेला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही बघा, दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही खाताना कुरकुरीत लागणारी ही रेसिपी आहे. अगदी कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. लहान मुलं पण आवडीने खातील आणि मोठी माणसंही आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.